महादेव जानकरांनी महायुतीला सूचक असा इशारा दिलाय. परभणी आणि माढामधून महादेव जानकर निवडून येतील असा इशारा जानकरांनी दिलेला आहे. तर महादेव जानकरांसोबत एक दोन दिवसामध्ये भेट होईल आणि त्याचा प्रस्ताव काय आहे ते जाणून घेऊ असं विधान Sharad Pawar आंनी केलंय.
आपल्या चौकात आपली अवकात उभा केली पाहिजे. राष्ट्रीय समाज पक्षाचे किती आमदार आहेत, किती झेडपी मेंबर आहेत, किती पंचायत समिती आहेत, किती पोलिंग बूथ आहेत, आपल्या कार्यकर्त्यांना किती दिवा लावलेला आहे, त्याच्यावर आपण नाराजच काय. युती होती आमची त्यांच्याबरोबर, युती नाही आता. युती कुणाशी बी युती, आजचा मित्र उद्याचा दोस्त, उद्याचा शत्रू आजचा मित्र होऊ शकतो राजकारणात. त्यामुळे त्या नाराज व्हायचा काय प्रश्न आहे. आम्ही आमची ताकद दाखवतोय. परभणी आणि माढ्यामधून महादेव जानकर दोन्ही ठिकाणी विजय होऊन.
महादेवराव जानकरांच्याबद्दलची चर्चा आमची झालेली आहे आणि उद्या परवा माझी त्यांची भेट होईल आणि आम्ही अंतिम निर्णय घेऊ.
माढामधून उमेदवार असू शकतात का Mahadev Jankar?
आता त्यांचा प्रस्ताव काय तो बघतो ना, त्यांना बरोबर घेऊन जावं अशी आमची इच्छा आहे.